ठिकाणी आहात आणि आपण बघू शकता की आमची पूजा आपल्या मराठमोळ्या पद्धतीनं जी आपण नेहमी पाहिली असेल, वास्तूची शांती, आणि या पूजेला आमच्या गिरगावातल्या नगरसेविका तेंडुलकर वहिनी बसल्या. अतिशय म्हणजे नऊवारी साडी, त्यांचे पतिदेव सोहळ्यामध्ये आले होते आणि त्या स्वतः पुरणपोळीचा नैवेद्य घेऊन आल्या होत्या. त्यामुळे अतिशय मराठमोळ्या पद्धतीनं पूजा झाली. आपण सर्व या ठिकाणी आलात आणि मला असं वाटतं की ज्या वास्तूमधून पुढची पाच वर्ष आम्हाला मुंबईकरांची सेवा करायची आहे, त्या वास्तूमध्ये आम्ही आज वास्तुशांती केली, पूजा केली आणि उद्या ठीक सकाळी दहा वाजता सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आमचे मुंबईचे माननीय अध्यक्ष श्री अमित साटमजी हे बरोबर दहा वाजता या कार्यालयामध्ये येतील. सोबतच माननीय मंत्री श्री लोढाजी, आशिष शेलारजी, आमचे सर्व मान्यवर जे आता इथे आहेत, शिंदेसाहेब आहेत, राजाजी आहेत, आमचे सर्व मान्यवर मंडळी या फॉर्म भरण्याच्या कार्यक्रमाला उपस्थित असतील. आपल्या सर्वांची उत्सुकता आहे उमेदवाराच्या बाबतीत, तर उद्या सकाळी आमचा उमेदवार जाहीर होईल आणि एक तासापूर्वी तुम्हा सगळ्यांना गोड बातमी देऊ आणि तुम्हाला पेढेही देऊ. आमचा महापौर पदाचा उमेदवार कोण आहे, उद्याचा होणारा महापौर कोण आहे, हे तुम्हाला बरोबर सकाळी आम्ही सांगू.
पण भाजपचाच उमेदवार असणार हे आता कन्फर्म झालं असं समजायचं?
बघा, राजकारणात शक्यता अशक्यता या सगळ्या असतात, परंतु काही शक्यता गृहीत धरून चालायचं असतं आणि तुम्ही सगळे मीडियाचे मित्र आहात, ज्या शक्यता तुम्ही गृहीत धरल्यात त्या आम्हीही धरलेल्या आहेत आणि संख्याबळाच्या आधारावर महापौर आमचा होईल अशी आमची अपेक्षा आहे आणि ती पूर्ण होईल असं आम्ही पूर्ण खात्री बाळगतो.
आपके मोबाइल पर तुरंत आएगी ब्रेकिंग न्यूज. स्क्रीन पर सबसे पहले दिखेगी बड़ी खबर. देश दुनिया की हर खबर एक जगह, अब आपके मोबाइल पर तुरंत फटाफट. इंस्टॉल कीजिए न्यूज नेशन ऐप और रखिए खुद को अपडेट.